प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये अण्णाभाऊ साठे चौकाच्या बाजूला आडत लाईनच्या समोर आहोत. याचं कारण आज तेरा तीन दोन हजार पंचवीसला पूर्ण देशामध्ये होळी साजरी केली जाते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये होळी साजरी केली जाते आणि आज धाराशिवमध्ये सुद्धा ही होळी साजरी केली जात आहे. पण होळी साजरी करणे म्हणजे काय नेमकं? होळी साजरी करणे म्हणजे जीवनामध्ये माणसांच्या शरीरामध्ये जे वाईट विचार असतात ते वाईट विचार या होळीमध्ये जाळायचे असतात. आणि होळी करणे म्हणजे काय करणे, तर वाईट विचार या विचारावर सत्याचा विजय झालेला आहे आणि सत्याचा विजय होणे आणि वसंत ऋतू हा या निसर्गाच्या सृष्टीमध्ये निर्माण व्हावा आणि वसंत ऋतूचा बहर निर्माण व्हावा, नवीन झाडाला पालवी फुटावी, तशा पद्धतीने माणसांचे विचार चांगले समाजापर्यंत निर्माण व्हावे आणि वाईट विचार या होळीमध्ये जाळावे. म्हणून वाईट जी शिव्या असतात, चांगल्या गोष्टी असतात, या होळीच्या शेजारी लेकरं ज्यावेळेस चक्रा मारतात, प्रदक्षिणा घालतात, त्यावेळेस बोंबा मारून शिव्या सुद्धा देतात. कारण त्या शिव्या कायमस्वरूपी आम्ही ह्या अग्नीमध्ये जाळत आहोत आणि नवीन विचाराला आम्ही सुरुवात करत आहोत आणि म्हणून ही होळी साजरी करत आहोत. अशा पद्धतीचा एक विचार या होळीच्या पाठीमागे आहे. आणि म्हणून आज धाराशिव शहरामध्ये आडत लाईनच्या समोर ही होळी साजरी केली जाते. तर वाईटाचा नायनाट आणि सत्य विचाराचा विजय आणि सत्य विचाराला सुरुवात असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. तुम्ही कशामुळे चालू करायला बाबा?
आपले घाण खराब विचार जावे म्हणून.
हा हा घाण विचार जावे म्हणजे वाईट विचार जावे आणि तीच वाईट विचार काय करणार तुम्ही?
जावे म्हणून. त्या होळीच्या अग्नीमध्ये आम्ही टाकणार.
होळीमध्ये जाळणार. काय रे,
होळीमध्ये आपले घाण विचार जाळणार.
घाणीचे विचार जाळणार आणि चांगले विचार घेऊन काम करणार. काय सांगाल या रणदिवे महाराज, तुम्ही चांगल्या पद्धतीनं या वार्डामध्ये काम करतात बर का, कार्यकर्ते जमवण्याची तुमच्याकडे शैली आहे, तुम्ही काय सांगाल आपल्या वार्डातल्या पोरांना?
मी असं सांगू शकतो की होळी अशी आहे की होळीच्या वाईट विचार जे असेल ती होळी जाळून विचार निघून जावे.
हा हा
हा, आणि चांगले विचार सगळ्यांना यावे अशी विनंती करतो.
हा बर बर
हा, आणि खडतर प्रवास असा आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध व्हावा ही विनंती करतो.
हा हा
सगळ्यांनी खडतर प्रवास सगळ्यांनी वाचावा, बघावा, चॅनेल बघावं ही विनंती करतो आणि सगळ्याला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
हा
धन्यवाद.
काय रे बा, काय विचार आहे तुझे? हो महाराज, आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये होळी साजरी केली जाते.
हो.
होळीचं काय महत्व आहे?
होळीचं
होळीचं महत्व म्हणजे चांगले जे विचार आहेत, चांगले विचार
चांगले विचार आहेत ते आत्मसात करा आणि वाईट विचार जे आपल्या मनात आहे ते सगळे इथं सोडून जावं.
हो इथं सोडून जावा, म्हणजे म्हणजे त्याची होळी करा, वाईट विचाराची होळी करा आणि चांगले विचार घेऊन पुढचं जीवन जगा, म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये होळी साजरी केली.
त्याची होळी करा, वाई वाईट विचाराची होळी करा. होळी साजरी केली जाते.
काय नाव तुमचं?
नितीन गौड.
नितीन नितीन गौड इथलेच का?
गौड. हो, धाराशिव.
ही नितीन गौड आहेत. आणि ए तुम्हाला कोणाला बोलायचं का रे? बोलायचं का? ए कशा बोलायचं का? ए बोल ना, बोल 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 ना, बोल ना.
नाही बोलायला.
काय होळीमध्ये काय उजाळल्यात?
गौऱ्या लाकडं वाईट जाळ
गौऱ्या
पाप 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 जाळले.
पाप जाळ्यात,
वाईट विचार वाईट हा चालेल.
जेवढे वाईट विचार आहेत तेवढे जाळले आणि चांगले विचार घेऊन पुढं
पुढे चालणार.
पुढे नवीन दारू सोडली, वाईट विचार.
दारू सोडा, वाईट विचार सोडा, चांगले विचार घेऊन काम करा आणि सर्व चांगले विचार घेऊन समाजामध्ये जीवन जगायचं काम करा.
पुढे चला.
शिक्षण घेतात का नाही?
हो, रोज
हा घेता ना.
करता काय? शाळा शिकतो?
घेता घेता.
कोणत्या वर्गात आहेस?
बारावीला आहे.
बारावीला. तू रे?
अकरावीला.
तो तो मटेरियल फिटेरियल खायचं बंद करून टाका.
दहावी बारावी.
तुम्ही कोणत्या वर्गात आहेत?
अकरावीला.
अकरावीला. चांगले विचार घे. तो काय करतो रे?
सेकंड इयर चालू आहे माझं.
सेकंड इयर चालू करा. तर हे आज पूर्ण महाराष्ट्राभर, देशभर होळी साजरी केली जाते. वाईट विचाराची होळी आणि सत्याचा विजय, चांगले विचार घेऊन समाजामध्ये प्रत्येक माणसाने आपलं जीवन जगावं असाच संदेश खडतर प्रवासच्या माध्यमातून सर्व जनतेने घ्यावा आणि चांगले विचार घेऊन जीवन जगावं एवढीच अपेक्षा आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोक जीवन जगतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.